कोल्हापूर जिल्ह्यात आता 5 एप्रिलपासून 17 एप्रिलपर्यंत बंदी आदेश लागू करण्यात आला आहे. विविध आंदोलनं, मोर्चे, रॅली आणि सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचं पालन व्हावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमाच्या कलमांतर्गत हा आदेश जारी केला असून यामध्ये आंदोलनं, मोर्चे, उपोषण यांना मनाई करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आगामी सण, यात्रा आणि विविध पक्ष संघटनांची आंदोलनं लक्षात घेता प्रशासनानं कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) अ ते फ आणि कलम 37(3) अन्वये 5 एप्रिलपासून 17 एप्रिल 2025पर्यंत संपूर्ण जिल्ह्यात बंदी आदेश लागू करण्यात आलेत. अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांना हा आदेश जारी केला असून 5 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते 17 एप्रिल रोजी रात्री 12 वाजेपर्यंत हा आदेश प्रभावित राहणार आहे. या आदेशानुसार कोणतीही रॅली, मोर्चा, उपोषण, सभा अशा प्रकारचा जमाव किंवा आंदोलन करता येणार नाहीत. मात्र हा बंदी आदेश शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कर्तव्य पार पाडताना लागू होणार नाही. तसंच पोलीस प्रशासनाची योग्य परवानगी घेतलेले कार्यक्रम, धार्मिक उत्सव, जयंती, यात्रा, लग्न, मृतदेह यात्रा अशा सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांनाही यामधून वगळण्यात आलंय. प्रशासनानं जिल्ह्यातील नागरिकांना शांतता राखण्याचं आणि नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलंय. कोणतीही शंका असल्यास संबंधित पोलीस अधिकारी अथवा प्राधिकरणाशी संपर्क साधावा असंही सांगण्यात आलंय.